या साईडचा वारा घेत आहेत, इकडच्या साईडला आलेले बैल. हे बघा.
पुढं साईल. एकदम पुढे नको. पुढं असं क्रॉस कर, क्रॉस कर.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता गावाला चालू आहे लावणी वगैरे, पाऊस वगैरे झाला आहे, तर लावणी चालू आहे. आणि ते खण्णी आणि त्याची लावणी कशी करतात, नांगरणी कशी करतात ते एकदा तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. तर बघूया, आता कदाचित सूरजची लावणी चालू आहे, तर आता आपण तिकडे जाणार आहोत. तर बघूया, व्हिडिओ पूर्ण बघा, जबरदस्त इंटरेस्टिंग होणार आहे व्हिडिओ. तर चला भेटू आपण त्या व्हिडिओमध्ये. जायच्या अगोदर बैल पाणी पित आहेत आणि सीन बघा कसा खतरनाक आहे. कोंबड्या पण आहेत पाळलेल्या.
आता मग तिकडे आई
बैल बघा असे नांगराला लावतायत.
व्हिडिओ करतोय तुमची आईचं दाखवायला. आता म्हणजे आईला सांगितलेलं काय आणि करते काय.
नांगराला बघा बैल बांधतायत. एकदा नांगरून झालेला आहे पाऊस पडायच्या अगोदर. आणि आता हा बघा इथं आता नांगर बांधतायत बैलाला.
नाही, इथं पुढं नको येऊ.
नांगर चालू झाला आता. हा बघा,
आता चिखल करतोय.
ओके, लावणीसाठी चिखल करतायत. हा बघा, ही जी भाताची लागवड असते ते भाताची लागवड करायच्या अगोदर ही जी माती आहे ही पूर्ण चिखल तयार करतात, एकदम राडा तयार करतात.
तुझं तिकडे आहे ना?
मला बरोबर बैलांना कसं माहिती असतं आपल्याला हे इथे गोल राऊंड मारायचं आहे बघा. जबरदस्त असे हे नांगरणी आहे, कसलेले नांगरी दिसते तिथं आपल्याला. बैल पण बघितली जबरदस्त आहे. साईडला इकडे भाताची खणणी चालू आहे, भात खणतायत. तर एकदा परत बघूया आपण की कसं त्याच्या ह्या मूठ बांधतात बघा, सिस्टमॅटिक मूठ बांधतात आणि त्या दुसऱ्या ठिकाणी हे बघा, हे अशा मूठ बांधून ठेवलेले आहेत. म्हणजे भाताची लावणी झाल्याच्या नंतर हे बघा इथं अशा मूठ बांधायला बसले आहेत,
बरोबर.
अशी हे घेतात आणि त्याला विशिष्ट प्रकारचे गाड बांधतात. आणि हा एवढा अजून परत करायचं बाकी आहे, खंडणी करायची बाकी आहे. आणि ह्या पूर्ण भागात याची लावणी करतील. हे बघा इकडे आपले नांगर चालू आहेत. ही जी शाश्वत शेती म्हणतात ती चालू आहे. तर इथे कोणत्या प्रकारचा ट्रॅक्टरने नांगरणी वगैरे करत नाही, हे पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने बैलांचे नांगर यूज करून ही नांगरणी करतात बैलांना. बघा इथे छोटा भाटुरला पण दिसतोय आपल्याला, खेकडा. त्याला आम्ही आमच्या भाषेत भाटुरला म्हणतो. आम्ही खात नाही, शेतातच असतात. हा बघा असा पळतोय बघा, लपून राहिला. किती कष्ट करायला लागतात बैलांना बघा. सीन बघा कसा आहे खतरनाक. इथे पूर्ण शेती केलेली आहे इकडे. आणि हा आपला वरती गाव आहे.
पूर्ण हा शेत नांगरून त्याच्यानंतर हाच शेत अजून नांगरायचं आहे बाकी, त्याची चिखली करायची आहे. तिकडे अजून 1, 2, 3 शेत आहेत, ती चिखली करायची आहे. म्हणजे किती काम असतं बघा बैलांना या पाऊस पडल्याच्या नंतर. टर्न बघा कसं बरोबर पद्धतशीर मारतात ते. वरून रिटर्न आलेले आहेत आता नांगर धरण्यासाठी. इथे थोडासा
माझ्या नांगर बिंगर नाही, व्हिडिओ करतो मी.
<laughs> आता इथं पाऊस आलाय आणि पावसामध्ये त्यांनी आता प्लास्टिक घेतलंय डोक्यावरती मूड मारण्यासाठी आणि त्या साईडला आपला नांगर चालू आहे.
चांगला आहे.
तर आता पाऊस थांबण्याची वाट बघतोय आपण, थोड्या वेळाने नांगरणी चालू करतील. चालू आहे आणि पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे नांगरणीसाठी बघा इथे चुलीवरती पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्याचा धूर आणि हे जबरदस्त हे गावातल्या ठिकाणीच बघायला भेटतं आपल्याला. ही अशी चुलीसाठी एक वेगळी खोली असते आणि पाणी संध्याकाळी आता हे सगळं काम बिम झाल्याच्या नंतर आपल्याला तो आंघोळीसाठी पाणी असणार आहे. सौदीत आलेत माणसांची
पडली माणसांची, त्यासाठी बाहेरून मागवली आहे 3 महिन्याच्या सुट्टीवर.
3 महिन्याच्या सुट्टीवरती बाहेरून लोक मागवलेली आहेत मूठ उचलायला. आता हे मूठ उचलून त्या शेतात आपल्याला टाकायला लागणार आहेत.
खाली त्याचं बोचा आपण खाली जरा. हा, मग खाली
हे अशी माती त्यांनी माती काढतात त्यांची मूठची आणि हे तिकडे नेऊन ठेवायचे असतात त्या शेताच्या बांधावरती.
साईटून बस, साईटून बस.
वाटते
हे बघा, हे अशी मजा वाटते जराशी.
बस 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 बस, तेवढंच नाही, आता जातील तेवढंच नाही.
हो, टी शर्ट नाही ना.
पाण्यात मजा येते.
हे बघ, हे असे आता मूठ न्यायला लागतात इकडून जमवून आणि ते त्या साईडच्या बांधावरती शेताच्या नेऊन ठेवावे लागतात, म्हणजे तिकडे लावणीसाठी हे करतात. भात कसा खणला जातो हा असा एक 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 काढतात
जाने का पत्ता बोल, पत्ता बोल.
आणि
जाने के लिए कधी बोलता? लास्ट मला नाही माहिती.
हातात येईपर्यंत ते जेवढा हातात बसते चांगल्या प्रकारे आणि त्याचे असे गाठ बांधतात, ते असे पकडायचे आणि अर्धा घेऊन,
आता मालवणी ना, आता काय आता खन्नी ना
आणि ही गाठ असते ती म्हणजे अशी लगेच सुटणारी असते लावताना ती.
अशी बांधायची.
आणि हा असा हे असे सगळे जमवून ठेवलेले आहेत बघा.
पडली बिडली तर मस्त फिनिशिंग.
लावणी चालू आहे, लावणी जातो बघतो आणि सांगतो.
ही बघा आता इथं लावणी चालू केलेली आहे.
ते असतात ना वो तिकडे देतो.
तर लावणी कशी करतात ते बघूया आपण आता जरा. चला तिकडे लावणी चालू झालेली आहे आता जस्ट. हे बघा असं उलट्या हाताने असं हा भात लावतात. आणि इकडे हे नांगर चालू आहेत. कॉर्नरला नांगर फिरत नाही, त्याच्यामुळे हे कुदळ्याने खणतायत. आता काकू पण आले आता. हे बघा, हे असे आता इथं लावणीचं हे चालू आहे, मूठ आणलेलं आहे. हे बघा काकून चालू केलंय.
आता चांगलं नाही.
आणि इकडं आता इकडे जे खणून झालेले मूठ आहेत ते मूठ आणण्यासाठी आपण कामगार मागवलेले 3 महिन्याच्या सुट्टीवरती. तर इकडे आलेले आहेत कामगार, खास बोलवले आहेत 3 महिन्याच्या सुट्टीवरती. हे बघा सौदीतून बोलवलं आहे 3 महिन्याच्या सुट्टीवरती.
हॅलो, आणि कोण
आणि इकडे बघा ते लावणीची प्रोसेस चालू आहे. दाखवतो तुम्हाला थोड्या टायमाने किती पूर्ण होते ते. हे बघा इथं चालू झाले लावणी.
हा मीच नसते बाबू.
आता सूरज ट्राय मारतोय लावणी करायची.
एकदा लावायला घेतला ना पुरं व्हायचं लावायला लागेल तुला आता. हा, सोडायचा. आता माझं ए, आज मूठ हातात घेतात ना तुला लावायचं.
बरोबर झाला
तुझ्या समोर आला आगे असा.
घेतला.
हा इथं केशर.
असा उलट्या हाताने.
हा हा
हा तू झाला लगेच लावल्यावर बघ.
येतो मला बरोबर
आता इथं लांब लांब लाव.
बरोबर बघतो आता.
कातीसने कसं लावलंय ना बघ.
हे बघा असं असं
लांब लांब लाव.
लाईन लावतो.
गेला इथे. गेला असता आवाज वाडात.
मला का खाली लावायची.
व्हायचं घ्या, व्हायचंच लाव.
एवढा असा सिस्टमॅटिक लावून झालेलं आहे बघा.
माती द्यायची बट्यावर आवनाच्या.
नांगरणी अजून चालू आहे.
लावणी ना करताना जरासं घे.
हो, हे बघा ही अशी मस्त सिस्टमॅटिक लावणी केलेली आहे. थोडासा क्रॉसमध्ये लावणी करतात, म्हणजे सूर्याच्या साईडला पूर्वेकडे त्यांचं तोंड असं झोपलेलं असतं. सूरज पण इकडे शिकलेला आहे लावणी करायला.
कमी कमी अरे आणायचा आवाज तो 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 आण तिकडे पाठीमागं ते आहे तिकडे.
हा बघा इथं आता तो लावणी करतोय.
बघा आता पोलाड हा जो आव्हान खणलेला आहे, भाताचं जे आव्हान म्हणतात त्याला, ते आता त्यांच्याकडे नेऊन देत आहे. हे बघा, कारण त्यांची इथे संपलेत. एक एक ठिकाणी तो आता टाकेल. गावाचा बघा किती सुंदर नजारा आहे, मस्त ऊन पडलाय. साईडचा वारा घेत आहेत, इकडच्या साईडला आलेले बैल. हे बघा जवळजवळ संपत आलेला आहे, शेवटचा हा वारा आहे इकडचा. इकडे लावणी जवळजवळ अर्ध्यावरती होत आलेली आहे. आपण स्टार्टिंगला दाखवला होता, आता बऱ्यापैकी लावून झालाय, थोडासाच बाकी आहे. सूरजला खास मागवलेली आहे आम्ही सौदीवरून, 3 महिन्याच्या सुट्टीवरती हे आलेले आहेत, डिग्री घेऊन आले तिकडून.
डिग्री घेतलेली आहे.
आता झाले PhD झाले,
डिग्री भेटायचं बाकी आहे, सर्टिफिकेट अजून साईन आहे.
एकदम परफेक्ट मध्ये जमायला लागले त्यांना.
ते आता जमायला लागलाय अजून 2 तासानंतर काय
अक्का एकटाच 2 तासाच्या नंतर एकटाच हे लावून टाकेल एक शेत.
बळीराजा बनणार.
तर बळीराजाला खास सौदीवरून मागवलेली आहे आपण. हा बघा, एवढे असे लावून झालेले आहे, मस्त असं सिस्टमॅटिक पद्धतीने लावलेले आहे.
पाहिजे असेल तर संपर्क आहे आपल्याकडे.
हा
सुकी मजुरी घेऊ शकतो. सुकी मजुरी,
सुकी वली दोन्ही पण. <laughs>
जेवण आमचा
मजरीचा रेट पण सांगून ठेवा तुमचा.
साधारण 150 रुपये नाही का?
तोच म्हणतो सुक्री 150 में काम होगा, 150 में दो, <laughs> 150 में दो.
150 में हाफ टाइम.
आता दुसरा कोंडा घेतलेला आहे बघा शिकलीला. बैलांना बरोबर तासात ना बघा कसे पद्धतशीरपणे बघा कसा तास चालतोय बरोबर. बघा कसं पद्धतशीरपणे नांगर चाललाय. हा
हात जाम नको धरू.
मारायचं जमायला.
आता इकडं आहे, इकडं इकडं. ही ताट नाही घ्यायचं, हात ढिला तर उभी कर, उभी कर ही. पुढे ये.
सॉलिड बोलतो
कुठं
गाणं बोल, सॉलिड बोलतो.
ऐसे घुमाने का,
हाँ, वैसा लगाने का लेवल सबके निकलेंगे निकलेंगे, वो बंदा सबसे खड़ा रहेगा.
ऐसा चार पांच कुंडी लगाने का, ऐसा घुसाने एकदम माँ से बोलती है तो माँ
हाँ, बराबर है, बराबर है. चल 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 म्हणताय.
इधर म्हणता है.
दादा, रिटायरचा आपला वेळ आलेला आहे. साहिल जगताप तुम्हाला कठोर परिश्रम करताना
दोन आप बिर्याणी संध्याकाळला ऑर्डर दे.
मलाई मारके.
ती वही दाखवतो, ती वही ही बघा, ही खणण्यासाठी ही अशी लाकडाची बनवलेली असते ती वही. तर याच्यावरती बसायचं आणि म्हणजे आपल्याला खाली पाणी लागत नाही बसताना, म्हणजे आपण त्याच्यावरती टेकून बसू शकतो, छोटासा स्टूल टाईपमध्ये. तर ही बघा, इथे सुद्धा दिसते आपल्याला की आता थोडा ॲडव्हान्स पद्धतीने ही अशी ती वही आहे, म्हणजे छोटा जो स्टूल आहे स्टीलचा तो यूज करतात, नाहीतर अगोदरच्या याच्यामध्ये ही बघा ही अशी ती वही असायची. त्या टप्प्यात आलेली आहे आता, या चोंड्याची लावणी आटपून जाईल, कारण हे काम आपल्या जे मागवलेले कुशल कामगार आहे सौदीवरून त्यांच्याशिवाय अशक्य होतं.
आणि काय घाबरू नका, सगळ्यांची लावणी करून देतो.
ते यावर्षी ते सगळ्यांची लावणी करून देणार आहेत.
सुकी मजरी आहे आपल्याला तो
सुकी मजुरी आता त्यांची वली चालू होईल मजुरी.
150 में दो प्लेट ये आ रहा है, थोड़ा बहुत बराबर आ रहा है.
इथे शेवट झालाय आता, या साईडला शेवटची लावणी चालू आहे. पाऊस आलाय बघा जोरात, आणि बघा कसे पडत आलेत जबरदस्त असे पाऊस.
धावायला होईच नाही रे.
सगळ्यांनी प्लास्टिक घेतलं आता तिथे.
आम्ही रिटायर झालो, पावसापर्यंत आमचा गेम होता.
आता हे लावणीसाठी चहा आलेली आहे बघा इथे. हा सुरुवात यांनीच केला मालकांनी अगोदरच.
तुम्हाला का पार्सल
आणि इकडे मस्तपैकी हिरवागार असा भाताची शेती लावणी चालू आहे.
हे दादा, एक काम करूया आपण, इंस्टाग्रामला फेमस होऊया.
चहा आलेली आहे, तर चहा पितो आम्ही सर्व आता.
तुला मुंग्यांवाली यायच्या हा तुम्हाला रेसिपी पण तेवढीच लागते. नाही बांध चुकलाय, वाजली बांध झालाय.
तर नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर लावणी बघा इथपर्यंत आटोपलेली आहे आणि मस्त पद्धतशीरपणे लावणी केलेली आहे बघा, सिस्टमॅटिकमध्ये मागे आपल्याला दिसत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
रोज व्हाईट व्हाईट पॅन्ट घालून ये.